अलिबाग येथील खोल समुद्रात मच्छीमारीसाठी गेलेली boat अचानक लागलेल्या आगीत खाक झाली. ही दुर्घटना शुक्रवारी पहाटे चारच्या सुमारास घडली आहे. यामध्ये बोटीचे एक कोटी ऐंशी लाखांचे नुकसान झाले आहे. बोटीवरील अठरा खलाशांचा जीव वाचलाय. पहाटे आग लागल्यानंतर तटरक्षक दलाच्या मदतीने आग विझवण्यात आली. सहा तासानंतर या बोटीचा सांगाडा अलिबाग समुद्र किनारी आणण्यात आला. एकविरा माऊली असे या बोटीचे नाव आहे. boat खोल समुद्रात मासेमारी करून परतीच्या मार्गावर होती. पहाटे चारच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट लागल्याने बोटीला आग लागली. खलाशांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकल्याने त्यांचे प्रयत्न असफल ठरले. अरबी समुद्रात सकाळी गस्त घालत असताना तटरक्षक दलाच्या सावित्रीबाई फुले जहाजावरील जवानांना दूर किनाऱ्यावर काहीतरी जळत असल्याचे दिसले. त्या दिशेने तटरक्षक दलाचे जवान ताबडतोब वेगाने सुमारे सव्वा सात वाजता पोहोचले. त्यावेळी मच्छीमारांच्या एकविरा माऊली या बोटीला आग लागल्याचे दिसून आल्यानंतर तातडीने तटरक्षक दलाच्या जवानांनी आग विझवण्यास सुरुवात केली. बोटीचे मोठे नुकसान झाले. जाळी, मच्छीमारीसाठी लागणारे अवजारे जळून खाक झाली. बोटीतील यंत्रसामुग्रीही निकामी झाली आहे. सहा तासांच्या अथक परिश्रमानंतर boat बाहेर काढण्यात मच्छीमारांना यश आले. दुर्घटनाग्रस्त बोटीवरील मच्छीमारांच्या भाजलेल्या जखमांवर उपचार करून त्यांना तातडीची मदत देण्यात आली. तसेच पुढील उपचारासाठी त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आले, अशी माहिती तटरक्षक प्रशासनाने दिली आहे. पहाटे बोटीला आग लागल्याचे कळताच आम्ही दुसऱ्या बोटीने घटनास्थळी पोहोचलो. तोपर्यंत boat पूर्ण जळून खाक झाली होती. बोटीचा पाया फक्त राहिला. या बोटीला खेचत जेटीवर आणले. दुर्घटनेमुळे आमचे एक कोटी ऐंशी लाखांचे नुकसान झाले आहे, असे बोटीचे मालक राकेश गण म्हणाले.